शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे कपाशीचे पीक हे 80 ते 90 दिवसांच्या दरम्यान झालेले आहे. काही भागात शेतकऱ्यांचे पीक हे 90 दिवसाच्या वरसुद्धा झाले, काही भागात लहानसुद्धा आहे. परंतु मागच्या 5 ते 6 दिवसापासून जर आपण सगळीकडेच बघितलं तर थ्रिप्सचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक हा दिसून येत आहे. कपाशीवर तसं पाहतो म्हणलं तर मावा तुडतुडे हे तेवढ्या प्रमाणात नाही, परंतु थ्रिप्स हे खूप जास्त प्रमाणात येत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापसावरील थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी कोणते टॉपचे 5 कीटकनाशकं तुम्ही फवारू शकता आणि हे 5 कीटकनाशकं महाराष्ट्रातील सर्वच मार्केटमध्ये जवळपास तुम्हाला सहज उपलब्ध होतील, याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्सला कंट्रोल करण्यासाठी जर बघितलं तर फिप्रोनिल हा घटक ज्या औषधामध्ये असेल त्याचे रिझल्ट हे खूप चांगले येतात. याचा अनुभव आपण मागील 4 ते 5 वर्षामध्ये बघत आहोत. ज्यामध्ये आपण 5व्या नंबरला जर बघितलं आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कमी प्रमाणात थ्रिप्स असेल त्यांनी वापरायचे आहे. त्यामध्ये फिप्रोनिल 5% असलेलं रिजंट, जे की बाहेर कंपनीचा रिजंट नावाने येते किंवा वेगवेगळ्या कंपन्याचे वेगवेगळ्या नावाने येते, फक्त कंटेंट त्यामध्ये फिप्रोनिल 5% SC फॉर्म्युलेशनमध्ये असायला हवा. ज्याचे प्रमाण जर प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे जर बघितले तर 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण याचे प्रमाण वापरू शकतो. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये थ्रिप्सचे प्रमाण कमी प्रमाणात असेल त्यांनी याची फवारणी करू शकते. त्यानंतर आपल्या शेतामध्ये थ्रिप्सचे प्रमाण अधिक असेल तर आपण याला दुसरा जर पर्याय बघितला तर ते म्हणजे पोलीस, घरडा केमिकल कंपनीचे पोलीस नावाने, ज्यामध्ये इमिडाक्लोप्रिड 40% आणि फिप्रोनिल 40% या फॉर्म्युलेशनमध्ये आहे. ज्याचे जर प्रमाण बघितले तर 7 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. इमिडा 40 असल्यामुळे यामध्ये शेतकरी मित्रांनो मावा, तुडतुडे आणि थ्रिप्स याचे एकत्रित नियंत्रण ह्या पोलीसमुळे होऊन जाईल. यानंतर आपण तिसऱ्या नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये UPL कंपनीचे अपाचे, अपाचेमध्ये जर आपण घटक बघितला शेतकरी मित्रांनो त्यामध्ये फ्लुनिकामिड 15% आणि फिप्रोनिल 15%. यामध्ये शेतकरी मित्रांनो याचे जर प्रमाण बघितले 15 लिटर पंपाप्रमाणासाठी तर 16 ग्रॅमप्रमाणे आपण प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. यामध्ये फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये फ्लुनिकामिड म्हणजे जो उलालाचा घटक याच्यामध्ये असल्यामुळे यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि थ्रिप्स याचे एकत्रित आणि दीर्घकाळपर्यंत नियंत्रण होऊन जाईल. याला जर आपण अजून पर्याय बघितला तर त्यामध्ये सॉल कंपनीचे ऑक्झॅलिस या नावाने सुद्धा येते, ज्यामध्ये सेम घटक पाहायला मिळतो आणि डोससुद्धा सेमच वापरायचा आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप जास्त प्रमाणात थ्रिप्स आहे आणि याच्या अगोदर त्यांनी रिझल्ट फवारला आहे परंतु अजूनही पाहिजे तसे थ्रिप्स कंट्रोल झाले नाही, त्यांच्यासाठी बायर कंपनीचे जंपमध्ये फिप्रोनिल हा घटक 80% WG फॉर्मेशनमध्ये आहे आणि याचे जर वापराचे प्रमाण बघितले तर 3 ते 4 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो ज्यांच्या याच्यासोबतच आपण तुम्ही इतर कोणतेही घटक जसे की बुरशीनाशक, अळीनाशक हे सुद्धा वापरू शकता.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असल्यास इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.